नमस्कार मंडळी, मी शारदा, इंट्युटिव्ह टॅरो रीडर आणि स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये spirichual journey triple eight. आणि आपल्या ह्या चॅनलमध्ये आज आपण एक नवीन विषयावर चर्चा करणार आहोत. आणि या नवीन विषयाचा एक वाक्य असं मी तयार केले की सूर तेच छेडिता गीत उमटले नवे. आणि याच्यामध्ये विषय आहे कोण आहे मी. तर कोण आहे मी हा प्रश्न असा आपल्याला प्रत्येक वेळी पडत असतो, जी अध्यात्माशी कनेक्टेड आहे नाही आहे. प्रत्येक व्यक्तीला असा प्रश्न पडतो, एका टप्प्यावर असा प्रश्न पडतो, कोण आहे मी. मग एखाद्यानं दुखवलेलं असेल, एखाद्यानं खूप कौतुक केलेलं असेल किंवा असंच अचानकपणे आपल्याला असा एक वाक्य किंवा एक अशी एक गोष्ट असते जी आपल्याला छेडते की कोण आहे मी, का माझा जन्म झालाय, मला काय करायचं आहे, माझ्या जीवनाचा सत्य काय आहे. हे कधी कधी आपण बघतो किंवा कधी कधी अनाहूतपणे आपल्याकडून राहिलं जातं की तो सूर छेडायचाच राहून जातो, हे विचारायचंच राहून जातं की कोण आहे मी, काय आहे मी, मला काय करायचं आहे, माझा का जन्म झाला, हे आपल्याला विचारायचंच राहून जातं. आणि तेच विचारण्यासाठी आणि त्याचीच आठवण करून देण्यासाठी आपण एक अशाच नवीन अध्यायांची सुरुवात करतोय. जे विषय आत असतात, आत जे विषय दडपून ठेवलेले असतात आणि त्या विषयांवर मार्गदर्शन असेल किंवा ते विषय मनमोकळेपणाने बोलले जात नाहीत किंवा बोलायची इच्छा खूप असते किंवा आपल्याला असं असतं की तो सूर कधी आपण छेडतच नाही, आपण त्याच्यापर्यंत कधी पोहोचतच नाही आणि त्यामुळे तो असाच खोलपर्यंत कुठंतरी रुतला जातो आणि परत त्याच्यावर बोलणंच होत नाही, अशा गोष्टी होतात. तर यासाठीच एक नवीन आरंभ आहे आणि श्री गणेशांच्या आशीर्वादाने तो होतोय. तर वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. आणि तुमच्या सर्वांची साथ अशीच सदैव राहू दे. Thank you, thank you so much. तर आजचा विषय आहे कोण आहे मी. कोण आहे मी हा सूर आपल्याला छेडायचा आहे. हा सूर आपल्याला आतपर्यंत त्याची तार छेडायची आहे. आणि हा कोण आहे मी, हा मी संपल्यानंतर जी सुरुवात होते तो आहे मी. म्हणजेच अध्यात्मामध्ये सदैव सांगितलं जातं किंवा अध्यात्माचा अर्थच तो आहे की कोण आहे. ज्या वेळेला तू तुझ्यातला मी संपवशील तेव्हा तू खरा तुला उमगशील. हा ही अध्यात्माची एक एक असं हे आहे की आपल्याला तोपर्यंत आपण समजत नाही. आणि तशीच एक गोष्ट तुम्हाला शोधायची आहे, तुम्हाला शोधून वरती असं तिला छेडून वर काढायची आहे. आणि ही कधी कधी बाहेर येते, ज्या वेळेला आपण ध्यानामध्ये जातो. बरेच वेळा मला रीडिंगच्या माध्यमातून किंवा कमेंट्समधून मला विचारलं जातं, ताई तुम्ही इथपर्यंत कसा आला किंवा हा तुमचा काय प्रवास आहे. तर हा मी जो शोधण्याचा प्रयत्न केला, कारण जोपर्यंत बरेच वेळा घाव आपल्यावर पडत नाही, कुठल्याही गोष्टीचा घाव जोपर्यंत होत नाही तोपर्यंत ते तुटलं जात नाही आणि तुटलं तरच नव्याने पालवी फुटते, हो की नाही. एखादं झाड बघा, आपण ते वाळतंय, ते सुकलं जातंय आणि त्याला आपण मूळ त्याचं आहे चांगलं, पण ते वरून वाळतंय, तर ते त्याला पाणी मिळालेलं नसतं, त्याला ते पुरेशी हवा मिळालेली नसते, खत मिळालेलं नसतं आणि ते असं वाळत जातं. तर आपण काय करतोय, सहजपणे ते झाडाचं त्या फांद्या असतात तो कट करतो, त्या झाडाच्या फांद्या कट करून टाकतोय आणि त्या कट केल्या की मग काय होतं, मग ते झाड जसं आपण पाणी घालेल, जसं त्याला खत घालेल, जसं त्याला अन्न देईल, जसं त्याची काळजी घेईल, तसं ते वाढायला लागतं, फुटायला लागतं, बहरायला लागतं. आणि तसंच काहीसं आपल्या आयुष्याचं आहे. हे उदाहरण देताना खरंच पण आपण आपल्याच आयुष्याचं उदाहरण द्यावं. एका टप्प्याला, एका पायरीला, प्रत्येक प्रत्येक टप्प्यामध्ये आपल्याला तोडलं जातं. मग परिवारामध्ये असू दे, कुटुंबामध्ये असू दे, समाजामध्ये असू दे किंवा इतर कोणत्याही माध्यमांमध्ये असू दे, आपल्याला तोडलं जातं. असे घाव आपल्यावर होत झाला होतात की जेणेकरून आपण, मी तर तसं नाहीच आहे, मला माहिती आहे मी कोण आहे किंवा माझा स्वभाव काय आहे, मी कशी आहे, मी काय करते हे मला माहीत आहे. पण समोरच्याला हे माहीत नसतं किंवा त्या परिस्थितीला परिस्थिती अशी समोर येऊन बसते की ती तोडते, ती तोडते. कारण तिला ती तोडते का हे कधी कळतं, ज्या वेळेला आज जी तुमच्यासमोर शारदा बोलतीये तेव्हा समजतं की तेव्हा का तोडलं गेलं, तेव्हा का तोडलं गेलं. कारण आजही तुमच्यासमोर जी शारदा मार्गदर्शक आहे किंवा मार्गदर्शन करते जी बसली आहे, ती तेव्हा तोडल्यामुळं आज इथं बसते, ती आज इथंच तुमच्यासमोर बोलतीये. तर हाच प्रत्येकाच्या आयुष्यात याच सगळ्या गोष्टी असतात, फक्त त्या गोष्टींकडं चांगल्या आपण वेनं बघण्याची गरज असते. तर हे बघताना, हे तुम्हाला स्वतःला बघताना हे करायचं आहे. तुटलं, तोडलं गेलं, कुणीतरी दुखवलं, कुणीतरी त्रास दिला, कुणीतरी कशातरी अडकवण्याचा प्रयत्न केला, कुणीतरी स्वतःचं हे विसरून दुसऱ्याला, कसं असतं बघा, ज्या वेळेला ईर्ष्या, राग, अहंकार, माज, गर्व या सगळ्या गोष्टींनी माणूस बरबटला गेलाय आणि हे बरबटताना तो स्वतःही बरबडतोच, पण त्याच्याबरोबर तो इतरांनाही त्रास द्यायचा प्रयत्न करतो, इतरांनाही तसंच करण्याचा प्रयत्न करतो. पण त्यावेळेला न डगमगता, हे प्रत्येकाच्या आयुष्यात होतं, हे प्रत्येकाच्या आयुष्यात होतं. आणि त्यावेळेला खऱ्या अर्थाने न डगमगता आपण परमेश्वराला समर्पित झालं पाहिजे. आणि हेच मला तुम्हाला सांगायचं आहे, मी कोण आहे हेच तेव्हाच कळतं जेव्हा आपण समर्पित होतो. समर्पणाची ताकद काय आहे, समर्पण म्हणजे काय आहे, कधी समर्पित व्हावं, कुठे समर्पित व्हावं, ह्या सगळ्या गोष्टींचा अर्थ म्हण तेव्हाच कळतो जेव्हा आपण आपला मी आपला मी त्यांच्या पायाशी ठेवतो किंवा त्यांच्यासमोर ठेवतो आणि परमेश्वराला म्हणतो की आता तुम्ही हातात घ्या.
मी बरेच वेळा म्हणते की अर्जुन, आपण अर्जुन आहोत आणि हेच मला श्रीकृष्णांनी शिकवलं किंवा या अध्यात्मानं, या अध्यात्माच्या प्रत्येक पायरीवर, प्रत्येक टप्प्यावर त्यांनी शिकवलं की तू अर्जुन आहेस, मी कोण आहे ह्या विषयी मी तुमच्या समोर सादर केला. कारण मी कोण आहे जेव्हा मला कळालं त्यावेळेला मला मी ना शारदा आहे, ना मी मी आहे, ना कोणी आहे, मी फक्त कोण आहे, मी अर्जुन आहे, मी अर्जुन आहे. आणि श्रीकृष्ण किंवा अध्यात्म माझे गुरु मला सांगतायत की तुला काय करायचं आहे, माझे इंट्युशन्स मला सांगतायत. ह्या ध्यानानं, या ध्यानाच्या माध्यमातून ह्या अर्जुनापर्यंत मला पोहोचता आलं. हेच मला तुमच्यासमोर सांगायचं आहे की मी कोण आहे ह्या अर्जुनापर्यंत तुम्हाला पोहोचायचं आहे. तुमच्यातला मी मी कोण आहे, मी संपला की अर्जुन आहे आतमध्ये आणि त्या अर्जुनापर्यंत तुम्हाला पोहोचायचं आहे. त्या अर्जुनापर्यंत पोहोचलं की त्या अर्जुनाला मग त्याला सपोर्ट करायला, त्याला मार्गदर्शन करायला, ज्ञान द्यायला, प्रत्येक वाटेमध्ये त्याला साथ द्यायला, हात धरायला, मार्गदर्शन करायला, प्रवासाचं एक रस्ता त्याला दाखवायला ते तुमचे जे गुरु आहेत, तुमचे जे आराध्य आहेत ते समोर बसलेत, ते समोर बसलेत आणि ते दाखवतात. मग तुमचं बोट धरून, हात धरून ते तुम्हाला शिकवतात की तू कोण आहेस, तुझा रस्ता काय आहे, तुला कोणता प्रवास करायचा आहे, तू कुठून आलायस, तुला कशासाठी आलेला आहेस आणि या सगळ्या सगळ्या जर्नी, या सगळ्या प्रवासाचा उद्देश काय आहे, त्या मी प पर्यंत, त्या अर्जुनापर्यंत मी संपवून त्या अर्जुनापर्यंत पोहोचवण्याचं काम ते करतात. पण ते पहिला जो टप्पा आहे जो ध्यानातून मिळतो, म्हणजेच आयुष्यासाठी जर खराच मी संपवायचा असेल आणि तुम्ही कोण आहात, जो आपल्याला वाटतं ना मी मी आहे, तो मी कोण आहे इथपर्यंत जर खरंच पोहोचायचं असेल तर गरज आहे ध्यानाची. आणि हे ध्यान हेच माध्यम आहे आपल्या अर्जुनापर्यंत, आपल्या सोलपर्यंत, आपल्या आराध्यापर्यंत, आपल्या गुरूंपर्यंत पोहोचण्याचं. आणि त्याच्यासाठीचाच एक मार्गदर्शक एपिसोड किंवा अध्याय जो आहे तो आपण आजपासून सुरू करतोय. टॅरो रिडिंग तर आपण करणारच आहोत, पण त्याचबरोबर हे मार्गदर्शक जे ज्ञान आहे, जे ज्ञान माझ्यापर्यंत जसं मला मिळालं किंवा यातून मला जे जे नवीन नवीन गोष्टी ज्या मला दिल्या जातील त्या त्या तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा पुरेपूर मी प्रयत्न करेन. तर कोण आहे मी? मी आहे अर्जुन आहे, मी अर्जुन आहे. आणि महाभारत का घडलं? तर हे महाभारत घडण्याच्या पाठीमागं जी सकारात्मक शक्ती आणि नकारात्मक शक्ती या दोन शक्ती असतात. तर ह्या दोन शक्ती, सकारात्मकतेचा विजय आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. आपण पिक्चर बघत असतो, सिनेमा बघत असतो, पण शेवटी जीत ही सत्याचीच होते आणि जे नकारात्मक आहे, जे खोटं आहे, जे वाईट आहे ते हारतच. पण ती सकारात्मकता जिंकेपर्यंत तिला जो त्रास होतो किंवा तिला ज्या गोष्टी सहन कराव्या लागतात, तिची जी मानहानी असेल किंवा तिला जो त्रास असेल, तिचं जे काय आहे त्यातून तिला फक्त ते उभं करण्यासाठी, त्यातल्या अजून जे काय काय तिचे गुण आहे ते बाहेर काढण्यासाठी तो घाव घातला जातो आणि त्याच वेळा त्याला कळतं की ती अर्जुन आहे, ते मी कोण आहे तिथपर्यंत ते पोहोचत असतं. तर हा मी, हा मीच तुम्हाला जागा करायचा आहे. हा मी जो गर्वाचा आहे, अहंकाराचा आहे, जो ईर्षेचा मी आहे, तो संपवून तुम्ही खरे कोण आहात तिथपर्यंत तुम्हाला पोहोचवण्यासाठीचा हा एक प्रयत्न आहे. आणि हा हे मी कोण आहे, मी कोण आहे, मी मला काय करायचं आहे, मला म जोपर्यंत मी जेव्हा ध्यान करायला लागले किंवा त्या ध्यानातून बऱ्याच गोष्टी, कोणत्याही गोष्टीचा गंध नव्हता की ध्यान काय आहे, मेडिटेशन काय आहे, चक्रास काय आहेत, हे काय म्हणजे कशासाठी ह्या सगळ्या गोष्टी, काहीही नव्हतं. फक्त स्वतःला शांत करायचं होतं, डोकं शांत करायचं होतं, समर्पित समर्पणाचा सुद्धा अर्थ माहीत नव्हता. मी सुद्धा तुमच्यातलीच एक म्हणून माझ्या आराध्यांसमोर बसले. शिवभक्त तर पराकोटीची शिवभक्ती करते मी, कर शिवभक्त तर सगळेच आहे आहो आपण, पण ती पराकोटीची जी भक्ती आहे त्या भक्ती आतून तिथपर्यंत त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचा फक्त प्रयत्न केला. खूप मोठे नाही आहे, त्यांच्या नावाशिवाय आपलं काही अस्तित्वच नाही आहे. त्यांचं नाव आणि त्यांचं आशीर्वाद हेच आमचं अस्तित्व आहे आणि मीपणा तिथंच संपला. आणि ह्याच म्हणूनच मी कोण आहे हेच जिथं आपलं संपतं, मी संपतो, तू कुणीही नाही आहेस या शब्दाचा जेव्हा अर्थ कळायला लागतो, जेव्हा आपण ध्यानामध्ये उतरतो आणि ध्यानामध्ये उतरल्यानंतर आपल्यालाच त्याच मीचा अर्थ दाखवला जातो की कोण आहेस तू, तू कुणीही नाही आहेस, तू शून्य आहेस, तू शून्य आहेस, एक अशी सोल आहेस, फक्त तुला इथं तुझं कर्म करण्यासाठी पाठवलेलं आहे, तुला तुझं कर्म करायचं आहे, या जन्ममृत्यूच्या फेऱ्यामध्ये अडकायचं नाही आहे. हा जो तुझा प्रवास आहे जन्मापासून मृत्यूपर्यंतचा, तो जो प्रवास आहे आणि त्याच्यामध्ये जे कर्म तुला दिलेले आहेत, ज्या कर्माने तुला तुझं नाव, तुझं तुला जे नाव मिळालेलं आहे, हे नाव सुद्धा कुणी दिलेलं आहे, या लोकांनी दिलेलं आहे. तू अंगावर, तू येताना तुझ्या अंगावर एकही कपडा नव्हता, फक्त तुझ्याबरोबर होती ती तुझी सोल होती, तू तुझा आत्मा होता, ते तू घेऊन आलायस आणि जाताना तू हेच घेऊन जाणार आहेस. हे अध्यात्म शिकवतं, हे कुठंही बाहेर नाही, हे आपल्या आपल्याला जागृत होतं. ज्या वेळेला आपण ध्यानामध्ये जातो त्यावेळेला खरा खरं काय आहे, खरं हे जन्माचं सत्य काय आहे, जन्म का झाला, हे सगळ्या गोष्टी रिअलाइज व्हायला लागतात. आणि हेच म्हणून माझ्या सगळ्या व्ह्युअर सबस्क्रायबर्सना मी नेहमीच सांगते की ध्यान, मेडिटेशन याचं खूप मोठं हे आहे, ते प्रोटेक्शन तर आहेच, आशीर्वाद आहे परमेश्वराशी. परमेश्वर खरं कोण आहे, त्यांचं सानिध्य काय आहे, त्यांचं अस्तित्व काय आहे, ते आपल्याला काय सांगतात आणि अध्यात्म खरं काय आहे ते शिकण्याचा खरा खरा आणि अगदी जवळचा मार्ग जो बिना पैशाचा आहे, जिथं कोणतीही इन्व्हेस्टमेंट तुम्हाला करायची नाही, फक्त दहा मिनिटांची इन्व्हेस्टमेंट तुम्हाला करायची आहे. कुठले क्लासेस घ्या किंवा पैसे द्या किंवा हे करा, मोठं करा, काही नाही. आता आपल्याकडं मोबाईल आहे आणि ह्या मोबाईलच्या माध्यमातून जसं प्रत्येकाला मला काही माझ्या मैत्रिणी किंवा हे मला सांगतात की मोबाईलवर तुम्ही थोडंसं बोललं पाहिजे, पण बोलणं मोबाईल ह्या गोष्टी आपण नंतर त्याच्यावर बोलू, पण ह्या मोबाईलमधूनच ज्या जे चांगलं आहे, जे आपल्या स्वतःपर्यंत पोहोचतंय ते आपल्याला घेणं गरजेचं आहे. असं यूट्यूबसारखं असेल किंवा मोठी अशी मोठी जी माध्यमं तयार झाली आहेत यामुळं आपल्याला पोहोचता आलं लोकांपर्यंत, तर ज्यात यातनं चांगलं काय घेता येते किंवा चांगलं काय देता येते इतकंच आपण घेतलं पाहिजे. आणि हेच जर कळायचं असेल तर माध्यम आहे फक्त ध्यान आणि मेडिटेशन केलं पाहिजे. त्या मेडिटेशनच्या माध्यमातून दहा मिनटं मेडिटेशन तुम्ही करा. त्या मोबाईलमध्ये जी मेडिटेशन्स असतात, मेडिटेशनच्या माध्यम ओम मेडिटेशन आहे, चक्राचं मेडिटेशन आहे, कोणतंही जे तुम्हाला तुम्हाला छान वाटेल, प्रिय वाटेल ते तुम्ही कानामध्ये हेडफोन घालून शांत दहा मिनटं बसून स्तब्ध राहा. बघा तुम्हाला आतून आवाज येईल, तू कोण आहेस, आणि मग तुम्हाला कळेल खरंच मी आजपर्यंत ज्या आविर्भावात राहत होतो, जो माझ्यामध्ये माज होता की मी मी आहे, तो माज सगळा संपवून जातो. आणि तिथंच ती सुरुवात होते एका माणसाची खऱ्या, जो समाजासाठी आहे, जो या समाजाचं, या सृष्टीचं, या सगळ्याचं एक देणं लागतो, परमेश्वराचं, परमेश्वराला समर्पित होतो आपण, हे सगळ्याचं देणं लागतोय म्हणून माणूस जन्मात, माणूस रूपात, मनुष्य रूपात आपण जन्म घेतलाय. कारण हे देणं फेडायला आपण आलोय, इथं देणं आणि करून घेऊन जायचं नाही आहे. आणि तेव्हाच आपल्याला हा मीपणा इथं संपवला जातो आणि दाखवलं जातं की तू कोण आहेस, तुला तर तुझ्या आयुष्याचाच अर्थ फक्त दाखवायचा आहे, तू काय करणार आहेस. आणि मग प्रत्येक टप्प्यावर आपल्याला, जसं मी तुम्हाला उदाहरण दिलं झाडाचं, तसंच प्रत्येक टप्पा बघा, एका लहान मुलाच्या आपण जन्माला आलो, त्याच्यानंतर मोठे झालो, शिकत शिकत प्रत्येक टप्प्यावर मग प्रत्येक नातं आपल्या आयुष्यात यायला लागतं आणि प्रत्येक गोष्टी आपल्या आयुष्यातून जे नको आहे ते सुद्धा कट होत जातं. प्रत्येक टप्प्यामध्ये हे लक्षात येतं बघा, लग्न झालं, मुलीचं आईवडील, माहेर, हे यातून एका ती नवीन परिवारामध्ये जाते आणि त्या नवीन परिवारामध्ये गेलं, नवीन नाती, नवीन सगळं जनरेशन, मग त्यांच्यापर्यंत जुळवून घेणं, मग त्यात ती त्यांची ती नाती, ती सगळं असतं. आणि तसंच पुरुषाचंही आहे, एक नवीन मुलगी त्यांच्या घरात येत असते किंवा त्यांच्या घरातून जात असते, तर त्यावेळी तिचं जाणं असेल ते मनाला हे करणारं असतं आणि तिचं येणं असेल ते आनंद देणारं असतं. ह्या दोन्हीही गोष्टी होत असतात, ॲट अ टाईम होत असतात. मग ह्याच गोष्टी करत असताना मी कोण आहे, ह्या मी मधला जो दुवा आहे तो दुवा म्हणजे प्रेम आहे, तो दुवा म्हणजे माया आहे, ते तो दुवा म्हणजे सर्वांबद्दलची सर्वांबद्दलचं प्रेम, आदर, मान, सन्मान ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि हेच करत असताना कुठंतरी आपण थांबले जातो, थांबले जातो की आपल्याला मग चुकीच्या म्हणजे आपण कसं मुलांना शिकवतो, आजूबाजूचं जे वातावरण असतं आपण तसे नसतो, पण नकारात्मक ज्या शक्ती असतात त्यांना असं वाटत असतं की तुम्ही तुमच्या चांगल्या ह्याच्यापर्यंत पोहोचू नये आणि ते त्याच्यासाठी तुमच्या जीवनामध्ये अडथळे आणण्याचा प्रयत्न करत असतात. तर हाच प्रयत्न तुम्हाला हाणून पाडायचा आहे फक्त आणि फक्त ध्यानाच्या माध्यमातून. आणि हे ध्यान तुम्हाला तुमचं खरं रूप दाखवणार आहे. मी कोण आहे हा मी तुमच्यातला संपवून तुम्ही खरे कोण आहात हे तुम्हाला दाखवण्याचा जो एक हे आहे. खरंच म्हणजे अगदी कळी आहे आणि त्या कळीला बघ असं ते <coughs> त्याचं त्या कळीचं रूपांतर असं फुलामध्ये होतंय आणि ते फुल असं सुगंधित होतंय आणि त्या सुगंधाने आजूबाजूचं वातावरण असं सुगंधित होतंय, छान होतंय, प्रफुल्लित होतंय. कुणाला आवडत नाही हो सुगंध घ्यायला? आवडतो की नाही? दुर्गंधीजवळ कोण जाईल का? कोण येणार? फक्त सुगंधाजवळ येणार. मग आपल्याला सुगंध बनायचं आहे आणि तू सुगंध आहेस हेच अध्यात्म सांगतं की तू सुगंध आहेस, तू अर्जुन आहेस, तू तुझ्यात अध्यात्म आहे, तुझ्यात प्रेम आहे, तुझ्याजवळ मी आहे. ह्या सगळ्या अख्ख्या जगतामध्ये आणि सगळ्या सृष्टीमध्ये मला शोधतोयस ना, त्यातच मी आहे. पण तुला हे शोधताना तुझ्या जवळ जो मी आहे त्याला अगोदर शोध, तिथपर्यंत तू पोच. बाकीचं सगळं तुझ्या जवळ येईल, बाकीचं सगळं तुझ्या जवळ येईल. हे अध्यात्म आपल्याला हेच सांगतंय की या सगळ्या सृष्टीभर तू फिरतोस, ते सगळं तुझ्यामध्ये सामावलेलं आहे. त्या सृष्टीशी, त्या ब्रह्मांडाशी तू कनेक्ट हो. ते ब्रह्मांड तुझ्या हृदयामध्ये आहे, त्या हृदयाशी तू कनेक्ट हो. तुला जाणवायला लागेल, तुला दिसायला लागेल, तुला कळायला लागेल की तू कोण आहे. आणि हेच स्वतःबद्दलचा आदर, स्वतःबद्दलचा प्रेम, स्वतःबद्दलचं आत्मचिंतन करण्यासाठी अध्यात्म सांगतं. आणि तेव्हाच कळतं की मी कोण आहे हे संपतं आणि आयुष्याची एक नवीन सुरुवात होते. आणि मी संपवण्याची जी जर्नी आहे तेच म्हणजेच अध्यात्म आहे. आणि ह्या अध्यात्माची हीच पहिली पायरी आहे, ते म्हणजे ध्यान, मेडिटेशन करणं. आणि ह्या मेडिटेशन करत असताना आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या शरीरामध्ये सात चक्र आहेत, जी चक्र फक्त आणि फक्त ध्यान करत असतानाच आपल्या लक्षात येतं की कुठलं चक्र कुठं आहे, ते कसं हील करायचं असतं, ते कसं पुढं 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 जोपर्यंत तुम्ही आत्मीयतेनं आपण जेव्हा त्यात उतरतो, मला ध्यान करायचं, तेव्हा आपल्यासमोर परमेश्वर अचानकपणे अगदी चमत्कारिकरित्या मिरॅकल्सच्या रूपाने समोर एक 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 टप्प्यांना तुमच्यासमोर मार्गदर्शन येत जातं की हे चक्र असं आहे, या चक्राला असं हील करायचं असतं, हे असं असतं, याप्रमाणे पुढं जायचं असतं. आणि तशीच मार्गदर्शन करणारे मार्गदर्शक तुमच्यासमोर उभे राहतात, येतात, परमेश्वर त्यांना पाठवतात, हेल्पिंग हँड असतात. आजूबाजूची लोकं मदतीला येऊन थांबतात, ज्यांच्याकडून तुम्ही कधीही अपेक्षाही केली नसेल किंवा तुम्ही विचारही केला नसेल, अशी लोकं तुमच्या आयुष्यात एंटर करायला लागतात. त्यांचं काम झालं ना, ते त्यांनी त्या टप्प्यामध्ये तुम्हाला मदत केली किंवा त्यांचं काम झालं की ते तुमच्या आयुष्यातून निघून जातात आणि तुम्हाला पुढच्या पुढच्या प्रवासाला ते घेऊन जात असतात. असा हा प्रवास आहे आणि हा असा सुरू होतो जो ध्यानाच्या माध्यमातून होतो. आणि ध्यानाशी कनेक्ट सर्वांनी व्हायचं आहे. आणि ध्यानाशी जेव्हा तुम्ही कनेक्ट व्हाल तेव्हाच तुमच्यातला मी हा संपूर्ण जा संपून तुम्ही तुमच्यापर्यंत पोहोचला. असेच खूप छान छान असे विषय घेऊन मी तुमच्यासमोर येणार आहे. आणि भेटूया अशाच पुढच्या आणि छानशा अशा मार्गदर्शक रीडिंगमध्ये. तोपर्यंत तुम्ही मला बाय बाय. <laughs> आणि मला नक्की सांगायचं आहे की हे जे मार्गदर्शन मी तुमच्यासमोर केलं किंवा हे सांगण्याचा जो प्रयत्न केला तो तुम्हाला कसं वाटला नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं की कसं वाटलं हे मार्गदर्शन. आणि असे छानसे व्हिडिओ घेऊन पुन्हा एकदा मी तुमच्यासमोर येणार आहे. तोपर्यंत धन्यवाद, thank you.